अ, नमस्कार मित्रांनो, अ, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तर तुम्ही समज समजलंच असेल मी व्हिडिओ कुणावरती करतोय आणि व्हिडिओचं कारण काय. अ, मित्रांनो, मी सांगणार आहे पांडुरंग वाघमारे कॉमेडियन यांना फर्स्ट टाईम भेटलो तर तिथं माझे रिॲक्शन काय झाले. जरा व्हिडिओ मी लेटच सोडतोय, जाऊन दे, जरा सकाळ धरणं काम होती. चला आपण मेन मुद्द्यावर येऊ. त्यांना फर्स्ट टाईम भेटल्यानंतर अं, माझे रिॲक्शन काय झाले मित्रांनो. अं, एक अं, एक संध्याकाळचा टायमिंग होता जेवणाचा, एक लय झालं दहा नऊ दहा. मी तर जे संध्याकाळी जेवण करतो अं, नऊ दहा दहा वा दहा वाजता. मग त्याच टायमिंगला मला पांडुरंग सरांचा मला फोन आला. अं, पांडुरंग सर म्हटलं, "अं, कुठे आहे अक्षय?" म्हटलं, हाय घरी जेवतोय म्हटलं. मग सर म्हटलं, उद्या तुला अं, जीवरला यायचं म्हण का. म्हणलं, जीवरला का? म्हणलं, शूटिंग आहे. आत्याच्या आईला ती म्हणलं, उद्या नऊच्या आतमध्ये तुला अं, जीवरला पोहोचावं लागतंय. मी नऊच्या आतमध्ये जीवरला पोहोचलो. मग नऊच्या आतमध्ये जीवरला पोहोचल्यानंतर व्हिडिओ थोडाच आहे बरं का, पण चला, अं, नऊच्या आतमध्ये जीवरला पोहोचायचं म्हटलं. मी सकाळी पहाटे चारला उठलो, संध्या जी रात्री जेवत होतो का, जेवण विसरलं. आयला बा, एवढं मोठ्या का प्रोडक्शन प्रोडक्शनमध्ये चालू आहे आता काम करायला. एवढ्या मोठ्या कलाकारांनी मला बोलवलं आहे काम करायला शूटिंगमध्ये. आपलं आता कुठं तर ब ब भविष्य उजळल. मग त्या अनु अनुषंगाने मी गेलो. पहाटे चारला हातनं हल्लो माझ्या गावातून, माझ्या घरनं आंघोळ केली सगळं, पहाटे चारला बॅग बिग घेऊन आवरलं आणि डायरेक्ट जीवर गाठलं. मी तिथं आठ साडेआठ वाजताच पोचलो मी जीवरला. मग तिथनं फर्स्ट टाईम भेटलं. आईला म्हटलं, आजकाल मी त्यांना नका व्हिडिओमध्ये पाहत होतो अं, पांडू सरांना, आज मी रिअलमध्ये पाहतोय समोर समोर. त्या टायमिंगला माझे रिॲक्शन लय होत्या मित्रांनो. आ मित्रांनो, असे रिॲक्शन म्हणजे फर्स्ट टाईम एवढं वेबसिरीजमध्ये पाहिलं, सगळ्या गोष्टीमध्ये, वेबसिरीजमध्ये, तर कॉमेडी ब्लॉगमध्ये, कॉमेडी व्हिडिओमध्ये हसवायचा प्रयत्न मेकरीमध्ये, पण एवढं आज एवढं रिअलमध्ये पाहतोय की का वाटलं नव्हतं. वाटलं भेट घेतली आहे माझी. आईला लय भारी वाटलं मित्रांनो. आईला म्हटलं, एक मी फॅन त्यांचा, पण आज त्यांनी त्यांनी मला त्यांच्या टीममध्ये काम करायला मला एक परवानगी दिली, मग इच्छा दिली म्हणजे. मग त्या टाईमला माझं फर्स्ट टाईम शूट होतं सगळ्या गोष्टी. तर असे रिटेक पडले माझ्या, काय सगळं वन टेकमध्ये सेन आलं, पण फर्स्ट टाईम ॲक्टिंग होते त्यांच्याकडं, फर्स्ट टाईम सगळं शूट बीट होतं.
मग फर्स्ट टाईम सगळ्या गोष्टी केल्या. मग त्यांनीच मग लोकेशनला गेलो, पांडू पांडू झाला पोतराज, त्या शूटिंग होतं. मग चांगलं झालं, चांगलं शूट झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. मग पुन्हा पुढचं शूट होते जादूचा आरसा. मग ते काय कारणामुळे काय ते शूट रिजेक्ट झालं, काय स्क्रिप्ट काहीतरी त्याचं रेडी नव्हते, म्हणून जादूचा आरसा काय रेडी झालं. मग त्यांनी पुन्हा माझ्या ब्लॉगमध्ये म्हटले की यार हां ह्यांना म्हणजे ते दीपक सर होतं, त्यांना म्हटलं हा ॲक्टिंग लय भारी करतो. मग असंच मग दोन दोन गे दोन तीन महिने गेलं, सहा पाच सहा महिने गेलं. मग सहा महिन्यांनी बरोबर त्यांचा मला फोन आला, अक्षय तुला बारामतीला लागतोय शूटिंगला. मी म्हणलं आईच्या आता अजून एकदा बोलविलं आपल्याला. म्हणलं आप्पाचं लगीन शूटिंग आहे, तुझा रोल आहे तर तुला नक्की यावाच लागतंय. गेलो गेलो इथनं उठकले, नाश्ता बिष्टा चहा बी केला की चहा पिलो की इथनं चारला सोडलो मी. जसं जीवरा गेलो तसंच बारामतीला गेलो. तब्येत चांगले सीन दिले, सगळ्या गोष्टी दिल्या. मग चांगल्या गोष्टी म्हणजे त्यांना फर्स्ट टाईम भेटतो ते एवढा एवढा आनंद झाला की आईला म्हटलं फर्स्ट टाईम मी या माणसाला भेटतोय. मी माझे रिॲक्शन मला वाटत नव्हतं. मला आजकाल सगळे व्हिडिओमध्ये पाहत होतो, सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये बघत होतो त्यांना, पण आज मी त्यांना रिअलमध्ये पाहतोय. पण भेट भेट घेतले, पण आतमध्ये कॅमेरामॅन सागर सर गायक होते, आतमध्ये नाश्ता करत होते, सगळी टीम होती तिथं. मग सगळ्या टीमला मी भेटलो नवीन, सगळ्या टीम संग काम करायला. आणि एक मित्रांनो, पांडुरंग वाघमारे कॉमेडियन ह्या प्रोडक्शनमध्ये काम करायला एकच माझ्या मित्रांनो, कारण की ही माणूस आणि वाघमारे प्रोडक्शन ही कवाच भेटणार नाही. आणि असा माणूस जीवापटेल प्रेम करणार ही आयुष्यात सुद्धा भेटणार नाही, एवढं मी खात्री देतो. कारण एवढे कलाकार झाले त्यांच्याकडे, सगळ्या गोष्टी झाल्या, एवढे सगळे कलाकार. आता जुने कलाकार होते पण ती टीम फुटली, टीम फुटली का फुटली ह्याच्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे तो, तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही याची वाट बघा मित्रांनो. चांगल्या गोष्टी काय गोष्टी झालं हे. चला आता नवीन टीम आहे, पांडुरंग सर नवीन सुरुवात करतात. असंच मी त्या कॉमेडी व्हिडिओमध्ये त्यां त्यांच्या ब्लॉगमध्ये कॉमेडी एपिसोडमध्ये बघायला भेटणार आहे. तर त्यांचा बी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, माझे बी करा आणि व्हिडिओ लाईक करा. जर पांडुरंग वाघमारे कॉमेडी त्यांचे जर तुम्ही फॅन बघत असाल तर बघा, लय मनाने भारी पांडुरंग सर. आणि एवढ्या गोष्टी त्यांचा पाहुणचार करतात त्यांच्या घरी. आज मी एवढं गेलो का मित्रांनो ना लय. आता मी त्यांच्याकडे त्यांचा क गेल्या आठवड्यातच गेल्या एक दोन दोन महिन्यापूर्वी दोन महिन्याखाली मी गेलतो त्यांच्या घरी, त्यांच्या भाऊ सोमनाथ सरांच्या घरी. त्यांचे सोमनाथ भाऊ बी एवढे त्यांच्या घरी चांगले काय पाहुणचार खूप भारी करतात आणि सगळ्या गोष्टी लय भारी त्यांच्याकडे. आणि खूप अशी माणुसकीची माणसं कवाच भेटणार नाहीत मित्रांनो. या दोन्ही भावा, या दोघं भावात काय असं ना, पण तशी माणसं स्वभाव भारी आयुष्यात कुठे भेटायची नाही. तर तुम्ही गेला तर ती खूप अति माणसं चांगली आहेत. ते सगळं तुम्ही फॅन आले तर काय काय रिलेटिव्स म्हणजे मोठे कलाकार फोटो काढून देतात. हे आपले कलाकार वा जवळचे पांडुरंग वाघमारे कॉमेडियन, हे चांगले मोठे कलाकार, चांगले वेबसिरीज स्टार, एवढे फोटो काढ, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत. म्हणून एवढं भारी. तर खूप ती मनाने खूप अतिसुंदर त्यांची फॅमिली सगळी, त्यांची छोटे छोटे परिवार आणि त्यांची ग अख्खी ऑल फॅमिली खूपच भारी आणि खूपच भारी पाहुणचार करतात. चला, एक नंबर त्यांची फॅमिली आहे, एक नंबर त्यांची टीम आहे आणि एक नंबर पांडुरंग सर आणि एक नंबर सोमनाथ सर, एकदम भारी दोघाची जोड. चला, व्हिडिओ लय मोठा झाला आहे, एवढं सांगायचं होतं मी. माझी रिॲक्शन काय झालं त्या टायमिंगला, मी कसं कसं जेवलोच नाही मित्रांनो असं त्या जीवला त्या आदल्या दिवशी निवड रातभर माझ्या डोक्यात यायचं, आईला आपलं फर्स्ट टाइम कसं असणार शूट, तिथं शूट कसं करायचं, त्यावर ते लक्षात होतं, टेन्शनमध्ये होतं. पण झालं, केलं, स्क्रिप्ट दिलीस, कॅमेरा पुढं बोलाय, रिटेक पडल्या, पण सगळे शूट बरोबर आलं. चला, हा व्हिडिओ इथं संपवतो. पुढच्या ब्लॉग आशा आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ पुढं शेअर करा. चला, भेटतो अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, बाय.